नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. शहापूर येथील एक घटना या ठिकाणी झाली आहे. आपल्या सोबत काही अ, बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. ग्रामपंचायतचा विषय असून या विषयामध्ये अत्यंत गंभीरपणे हा विषय हाताळ हाताळायचा असताना देखील प्रशासन या गोष्टीकडे लक्ष देत नाही. आपल्यासोबत काही अ, महिला आहेत. अ, ताई, काय सांगणार, काय तुमची मागणी होती? आज तुम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं, काय मागणी आहे?
नोकरी मागणं चालू आहे.
कोणासाठी?
म- माझ्यासाठी, मुलासाठी, माझ्यासाठी.
अ? नोकरी नोकरीचा विषय होता. सर, काय सांगणार, आज तुम्ही ह्या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं, काय सांगणार?
आजचं निवेदन देण्याचं कारण असं होतं की आमचे मोठे बंधू ते ग्रामपंचायत कर्मचारी होते, वीस वर्ष कामाला होते, ते मयत झाले. त्यांच्या जागेवर त्यांच्या पत्नी लागावी अशी आमची इच्छा होती, परंतु ते काही सरपंच मीनाबाई विठ्ठल ठाकरे व त्यांचा मुलगा सतीश विठ्ठल ठाकरे यांनी ते जातीपातीचं राजकारण करून त्यांनी तेढा निर्माण करून त्या बाईला त्या लावण्यास नकार दिला. त्या कारणाने वरतून भांडण झाले. भांडण झाल्यावर त्याने शिवीगाळ वगैरे अं, जातीवरनं शिवीगाळ वगैरे करून त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. तरी धुळे कोर्टाने त्यांचे जामीन फेटाळत असून त्यांनी अ- छत्रपती संभाजीनगर हायकोर्ट इथं जामीन त्यांना मिळालेला आहे. परंतु जामीनमध्ये सत्य न्याय न्यायाधीश न्यायाधीश साहेबांनी उल्लेख केलेला आहे की सदर अ, आरोपी तीन चार्जशीट दाखल झाल्यानंतर तीन महिन्यानंतर गावात प्रवेश करणे बंदी आहे, तर तीन महिन्यानंतर जाऊ शकतो. परंतु कायद्याचं उल्लंघन करून सतीश विठ्ठल ठाकरे यांनी दोन दोन एप्रिल दोन हजार पंधरा दोन हजार तेवीस रोजी चार्जशीट दाखल झाले आणि परंतु एकोणतीस एप्रिल या या दिवशी त्यांनी मासिक सभा आईच्या जागेवरती मासिक सभा सरपंच पद हे भूषवलेलं आणि सभा पार पाडली. म्हणून हे कृत्य चुकीचं आहे आणि कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. तरी हम्म, महाशय साहेबांना विनंती की याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, एवढं बोलू.
सर, काय सांगणार, आपल्यासोबत काही ऍडव्होकेट देखील आहे. सर, काय सांगणार, त्यांनी जर कायद्याचं उल्लंघन केलं असेल त्याला कुठल्या सेक्शननुसार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, काय सांगणार?
यात असं आहे की सर्वप्रथम उच्च न्यायालय खंडपीठाने जे अटी व शर्ती दिले होते त्या अटी व शर्तींचं यांनी उल्लंघन केलेलं आहे. तरी अटी व शर्तींचं उल्लंघन पोटी आपण सदर इसम जी त्याची जामीन मंजूर झाली ती ना जाम जामीन मंजूर झालेली ती कॅन्सलेशन करता आपण देखील अर्ज दाखल करणार आहोत व त्याद्वारे आपण सदर अटी व शर्तींचा भंग काय हिशोबाने झाला हे कोर्ट न्यायालयासमोर आणून सदर व्यक्तीची झालेली जामीन नामंजूर करून त्याला पुन्हा एकदा त्याला कोर्टापुढे आपण हजर करणार आहोत.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहे. काय सांगणार, ठीक आहे, विषय असा आहे सर, आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एवढी आहे की ते जे आमचे मोठे जेठ होते ना, त्यांच्या जागेवर आमच्या या ताईंना नोकरीला लावायला पाहिजे आणि त्यांना न्याय मिळावा पाहिजे, एवढी मागणी बस.
त्या ठिकाणी अ, त्यांचे जे अ, अ, होते ते एक्सपायर झाल्यानंतर त्यांच्या मुलासाठी ही नोकरी लागली पाहिजे या संदर्भामध्ये आज त्यांनी अ, जिल्हा न्यायालय न्याय- जिल्हा न्यायालयामध्ये देखील पत्र दिले आणि आज जिल्हाधिकारी यांना देखील निवेदन दिले. लवकरात लवकर यांची मागणी पूर्ण व्हावी अशी देखील यांची यावेळेस त्यांची मागणी आहे. कॅमेरामॅन पप्पा अन्सारी, जानी पवार, डी चोवीस तास टीव्ही चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.